आत्ताच घातलं.
चांगली भिजवा ना. चालून घे, चालून घे. आणि काय करतो?
चालवेल ते आता.
आता टाकू. तो काढेल ना.
पैसे घेऊन
का तू झाडून काढायला आपण जा जाण चारा.
दान आत्ताच भिजू घातलं.
आता मग तू शेण काढ ना. नंतर दोन पावटे, दोन पावटे
लाचार पे अपने.
ते पाणी बाजून ना जाणार जाऊन.
नमस्कार नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. या पटापट लाईव्हवरती कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह लाईक नसेल केले तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तो जल्दी जल्दी कमेंट करो. बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
मी अंगण सुटली ती सकाळी सुटली ती ते काठ शिवली ना तशी तिकून तिकून अशी फिरून चक्कर मारली, मग इकडं आलो. हा.
लाईक करा, कमेंट करा पटापट. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ये तो होना ही था.
वाटता थोडी वाळला देऊ.
मला डान्सिंग करायला आवडतंय बरं का मित्रांनो, म्हणून मी पाय असा हलवतोय, म्हणजे असा पाय इकडे तिकडे वाकवतोय थोडा व्यायाम. कमेंट करा लवकर लवकर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सात सात दोन हजार नऊ.
पटापट पटापट कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पात्र इकडे पात्र काढून घे ना ए भैया.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट.
पातळा काढता येत.
आणि ते पातळ
बाजारचा काय सांगाय ना.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हो.
हा.
काय म्हणा वावर टाकून द्या.
बारा टाकून
काय करतो?
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. हम्म. नमस्ते, सलाम वालेकुम मुश्ताक भाई, कहाँ से हो? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. मुश्ताक भाई बोल रहे हाय you all. बहुत बहुत स्वागत है भैया.
ओके ओके भैया, thank you thank you, बहुत बहुत स्वागत है भैया हमारे लाइव में. मैं जालना महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए भैया.
घे जा. बस.